नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. Bhajap, Rashtrawadi आणि शिवसेना म्हणजे महायुती या तिघांनी मिळून विधानसभेमध्ये सत्ता खेचून आणली खरी, पण pimpri चिंचवड महापालिकेमध्ये या तिघांना स्वबळावर लढवण्याची खरी म्हणजे आता प्रत्येक मित्र पक्षाकडून एक आडकाठी घातली जाते. भाजपनं आधीच ठरवलं की आम्ही स्वबळावर लढणार, मग राष्ट्रवादीने पण नारा दिला, ठीक आहे तुम्ही स्वबळावर तर आम्ही पण. तिकडे श्रीरंगप्पा बारणे शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना, खासदार श्रीरंगप्पा बारणे यांनी देखील मग आम्ही पण स्वबळावर लढू असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता महायुतीमध्ये स्वबळावर लढायचं की युतीत लढायचं याच्यावरच एक चर्चा सुरू झाली आहे आणि याच्यामध्येच त्यांचं घोडं अडलंय. मुळातच भाजपचं झालंय असं, इकडं राष्ट्रवादी तिकडं शिवसेना, त्यामुळे स्वबळाचं घोडं दामटता येईना. पण भाजपच्या कार्यकर्त्यांपासून ते अगदी पक्षनेतृत्वापर्यंत pimpri चिंचवड महापालिकेमध्ये आम्ही स्वबळावरच लढायचं असंच जर प्रत्येकाने म्हटलंय तर निश्चितपणे यांना याच्यातून हेच क्लिअर करायचं की आम्हाला यंदा स्वबळावर सत्ता स्थापन करायची. आता भाजप असं का म्हणतंय तर सत्याहत्तर जागा आहेत, त्यामुळे भाजपला असं वाटतंय की आमच्याकडे बार्गेनिंग पॉवर आहे, आणखी आम्ही इकडून तिकडून इन्कमिंग करून शंभर टक्के आम्ही शंभर अबकी बार सौ पार जाऊ शकतो. राष्ट्रवादीने देखील कंबर कसली आहे, अजितदादांनी देखील स्पष्ट केलेलं आहे की यावेळी आम्ही देखील आमच्या हातातून निसटलेली महापालिकेची पंधरा वर्षांची सत्ता आम्ही पुन्हा एकदा मिळवणार आहोत. आता हे सगळं झालं महायुतीतलं, थोडं आता महाविकास आघाडीकडे जाऊयात. त्या ठिकाणी तीन पक्ष आहेत, काँग्रेस, दुसरा शिवसेना पक्ष फुटीनंतर स्थापन झालेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष, आणि तिसरा राष्ट्रवादी काँग्रेस नंतर जी काही फूट पडली त्यामध्ये स्थापन झालेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस. आता या तीन पक्षांचा जर विचार केला आणि pimpri चिंचवड महापालिकेचा विचार केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि pimpri चिंचवड, काँग्रेस आणि pimpri चिंचवड, sharad pawar साहेब आणि pimpri चिंचवड, तर यामध्ये अर्थातच sharad pawar साहेब आणि pimpri चिंचवडचं नातं हे बऱ्याच वर्षांपासूनचं आहे, हे जुनं नातं आहे. कारण आपल्याला आठवत असेल एकोणीसशे शहाऐंशीला पहिली pimpri चिंचवड महापालिकेची निवडणूक झाली, काँग्रेस सत्तेवर आलं. नंतर ब्याण्णवला निवडणूक झाली, काँग्रेस सत्तेवर आलं. सत्त्याण्णवला निवडणूक झाली, काँग्रेस सत्तेवर आलं. अर्थात sharad pawar साहेब त्यावेळी काँग्रेसमध्येच होते, पण नव्याण्णवमध्ये sharad pawar साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. दोन हजार दोनला pimpri चिंचवड महापालिकेची निवडणूक लागली आणि राष्ट्रवादी सत्तेवर आली. मग दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा तिन्ही वेळेला राष्ट्रवादीच सत्तेवर आली. याचाच अर्थ pimpri चिंचवड महापालिकेमध्ये अगदी सुरुवातीपासून शरद पवारांचंच वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे sharad pawar हे pimpri चिंचवडकरांना नवीन नाही आहेत. आणि अशा शरद पवारांचा चेहरा किंवा त्यांच्या चेहऱ्याची ओळख म्हणूनच दोन हजार सतरामध्ये जे काही नगरसेवक निवडून आलेत ते आमचे किंवा आमच्या साहेबांच्या चेहऱ्यामुळे निवडून आले असा दावा sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी केलाय. त्यामुळं भले आता नगरसेवक पदाधिकारी अजित पवारांच्या पक्षात असले तरी sharad pawar साहेबांच्या नावाची जादू पुन्हा एकदा चालणार आणि pimpri चिंचवड महापालिकेवर मविआचा झेंडा फडकणार असा दावा शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी केलाय. याचाच अर्थ pimpri चिंचवडमध्ये मविआची सर्वात मोठी भक्कम बाजू काय असेल तर साहेबांची जादू. साहेबांची जादू जर चालली तर होत्याचं नव्हतं होतं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे आता मविआला खरं तर सर्वात जास्त बूस्ट करण्याची हिंमत, ताकद कोण देऊ शकतं तर निश्चितपणे sharad pawar. आणि तशा पद्धतीने आता बांधणी सुद्धा सुरू झालेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुषार कामठे हे sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत. आता या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या दोन पक्षांनी sharad pawar साहेबांसोबत चांगल्या रीतीनं संघटन बांधून जर ही महापालिका निवडणूक लढवली तर निश्चितपणे मविआला फायदा होऊ शकतो. आता त्यांच्या जोडीला आणखी इतर पक्ष आहेत, डावे पक्ष आहेत, शिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा राजसाहेब ठाकरेंचा देखील पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत युती करण्याची शक्यता आहे. त्यामुळं इथे आता मविआची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे. भले आता त्यांच्याकडे एवढा एवढा आकडा आहे असं सांगता येत नसलं तरी भविष्यात ते कोणत्या आकड्यापर्यंत जाऊ शकतील हे देखील वर्तवता येत नाहीये. खरं तर आता साहेब नेमकी काय जादू चालवत आहेत, साहेब या सगळ्या पक्षांची मोठ कशी बांधतायत यावर हे सगळं डिपेंड आहे. आपल्याला आठवत असेल विधानसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा sharad pawar साहेबांचाच होल्ड या तीनही मतदारसंघांवर राहिला आहे. pimpri विधानसभा मतदारसंघ, chindhwad विधानसभा मतदारसंघ आणि भोसरी विधानसभा मतदारसंघ.
मविआकडून या तिन्ही ठिकाणी एकाच पक्षाला जागा सुटल्या, ते म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला. पिंपरीतून यावेळी साहेबांनी कुणाला उभं केलं तर आपण पाहिलंय, पिंपरीमधून यावेळी जे मिळालं ते खरं तर सुलक्षणा शिलवंत धर यांना तिकीट मिळालं होतं आणि त्या उभ्या राहिल्या होत्या. अर्थात अण्णा बनसोडे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली, भले त्या ठिकाणी पराभव झाला पण फाईट दिली. भोसरीमधून यावेळी अजित गव्हाणे हे खरं तर पक्षाचे शहराध्यक्ष होते, अजित पवारांसोबत होते, ते राजीनामा देऊन काही नगरसेवक घेऊन शरद पवारांच्या पक्षात गेले आणि त्या ठिकाणाहून भोसरीतून त्यांना तिकीट मिळालं आणि महेश लांडगेंविरोधात ते उभे राहिले. तिथं देखील शरद पवारांच्याच पक्षाच्या व्यक्तीला तिकीट मिळालं. अर्थात त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला तरी देखील त्यांनी फाईट दिली. त्यानंतर चिंचवडमधून शंकर जगताप भाजपचे उमेदवार, भाजपचे, त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा sharad pawar पक्षाच्याच व्यक्तीला तिकीट मिळालं. राहुल कलाटे त्यांच्या विरोधात उभे राहिले. म्हणजे तिन्ही मतदारसंघांमध्ये sharad pawar पक्षाच्याच उमेदवाराला तिकीट मिळालं. याचा अर्थ या तिन्ही मतदारसंघांमध्ये शिवसेना आणि काँग्रेसला हे ठाऊक होतं की इथे साहेबांची ताकद आहे, pimpri चिंचवडमध्ये sharad pawar साहेबांची वर्चस्व आहे. त्यामुळं जसं त्या तिन्ही मतदारसंघांमध्ये जर आपण विचार केला तर तब्बल तीन लाख सेहेचाळीस हजार आठशे ब्याण्णव इतकी मतं राष्ट्रवादी अर्थात मविआला मिळाली असं म्हण म्हणूयात, कारण की त्यांना काँग्रेसची मतं मिळालेली आहेत, त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची देखील मतं मिळालेली आहेत. मग एवढी मतं जर आत्ता मविआसोबत असतील आणि ती इनकॅश करायची असतील तर पुन्हा एकदा साहेबांच्याच नावावर या ठिकाणी मविआला लढावं लागणार आहे. आता ते एक चर्चा चालू आहे की काका आणि पुतण्या एकत्र येतील आणि भाजपला रोखण्यासाठी ते दोघे युती करतील म्हणून. अर्थात sharad pawar साहेब आणि अजितदादा या दोघांचा हा निर्णय आहे. जर तसं घडलं तर महाराष्ट्रातल्या राजकारणातली समीकरणं बदलू शकतात, कारण मुळातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती जर झाली तर मुंबईमध्ये त्यांना बळ मिळेल, नाशिकमध्ये बळ मिळेल, आणखी काही दोन चार छत्रपती संभाजीनगर असेल, आणखी काही महानगरपालिका असतील त्या ठिकाणी, त्यामध्ये पुण्याचा देखील समावेश असू शकतो. शिवाय जर इकडे राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादींची युती झाली तर निश्चितपणे नाराजी उडवली जाणार आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष त्यांच्यासोबत राहतील न राहतील, गौतम चाबुकस्वारांनी स्पष्ट केलंय की आम्ही तर sharad pawar साहेबांसोबत जाणारच नाही. मग मग ही झाली भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची.
आता राहिलं काँग्रेस, काँग्रेसनं स्वबळावर लढा देण्याची मध्येच एक टूम काढलेली आहे. बरं, मुळात काँग्रेसला दोन हजार सतरामध्ये भोपळासुद्धा फोडता आलेला नाही आहे. त्यामुळे अशा काँग्रेसनं स्वबळावर लढायचं आहे असं म्हणतंय. याच काँग्रेसनं जर मविआमध्ये राहून या सगळ्या पक्षांसोबत एकत्रित निवडणूक लढवली तर काही पाच सहा जागा पदरात पडण्याची शक्यता आहे. शिवाय या सगळ्या गोष्टींमध्ये पुन्हा डावे काही पक्ष असतील, आणखी बाकीचे पक्ष असतील, वंचितसोबत देखील चर्चा होऊ शकते. त्यामुळं जर भाजपला रोखायचं असेल किंवा सत्ताधाऱ्यांना रोखायचं असेल तर विरोधकांची एक मोठ बांधली जा जाणं गरजेचं आहे. आणि ही विरोधकांची मोठ बांधण्याची ताकद फक्त आणि फक्त sharad pawar साहेबांमध्ये आहे. हे उद्धव ठाकरे देखील ओळखून आहेत, काँग्रेसचे नेते देखील ओळखून आहेत. त्यामुळे आता या पक्षामध्ये, मविआमध्ये शरद पवारांचा पक्ष हाच pimpri चिंचवड महापालिकेमध्ये आपली ताकद दाखवू शकतो. त्या ठिकाणी या सगळ्यांना एकत्रित करून जर उद्या साहेबांची जादू चालली तर भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला हादरे बसू शकतात. त्यामुळं कदाचित तसं काही घडेल असं मला तरी शक्यता वाटत नाहीये की दोन्ही पक्ष एकत्र येतील, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, कारण की त्यामुळं राज्यावर त्याचा परिणाम होणार आहे, केंद्रावर पण परिणाम होणार आहे, कारण की अजित पवार तर युतीत आहेत, महायुतीमध्ये आहेत, आणि असं कसं काय, pimpri चिंचवड काही छोटी महानगरपालिका नाही आहे. त्यामुळं अशा ठिकाणी अजितदादा हे जर स्वभाव लढत असतील, भाजप स्वभाव लढत असेल तर निश्चितपणे त्यांच्यातले काही नाराज उमेदवार, कारण की स्वभाव लढल्या म्हणजे इन्कमिंग आउटगोईंग होणार, इन्कमिंग आउटगोईंग झालं की निश्चितपणे महाविकास आघाडीला देखील त्याचा फायदा होणार आहे आणि कदाचित यामुळे अपक्षांची संख्या वाढण्याची शक्यता जास्त आहे. उद्या हेच अपक्ष जर जास्त निवडून आले, मागच्या वेळी तर दोन हजार सतराला पाच जण निवडून आले, त्यांनी भाजपला पाठिंबा दिला, पण जर यावेळी निवडून आले अपक्ष आणि मविआ त्या मॅजिक फिगरपर्यंत जाऊन पोहोचले आणि अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिला तर निश्चितपणे यावेळी राष्ट्रवादी म्हणजेच राष्ट्रवादी मविआला धरून सत्तेत येऊ शकते. या सगळ्या गोष्टींची जर समीकरणं पाहिली तर आत्ता जादूची कांडी फिरवणं ही फक्त sharad pawar साहेबांच्या हातात आहे आणि साहेबांची जादू जर चालली तर मात्र आणि या मविआतल्या इतर घटक पक्षांनी साहेबांना साथ दिली तर भाजप आणि अजितदादांचं स्वबळावरचं सत्ता सत्ता मिळवण्याचं स्वप्न भंग पावणार आहे. त्यामुळे आता नेमकं इथं काय होणार आहे, तुषार कामटेंनी तर स्पष्टपणे म्हटलेलं आहे, विश्वास जागवलेला आहे की जेव्हा अजित गव्हाणे देखील स्वगृही परतले, आमचे बरेचसे नेते दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षातून बाहेर गेले, पण आता मात्र त्यानंतर आम्ही पक्ष संघटना चांगली बांधली आहे आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली सुप्रियाताई सुळे असतील, रोहित पवार असतील, आणखी काँग्रेसचे नेते असतील, शिवाय मविआचे शिव तिकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाकीचे नेते असतील, गौतम चाबुकस्वार असतील, असे बरेच नेते आहेत. या सगळ्यांनी एकत्रित येऊन जर ठरवलंच की उद्या महापालिकेमध्ये एकत्रितपणे लढायचं तर मात्र या विस्कळीत झालेल्या महाविकास आघाडीचा टिकाव हा सत्ताधाऱ्यांसमोर लागू शकतो. त्यामुळे आता हा टिकाव जर लागायचा असेल तर त्यासाठी पहिल्यांदा एकत्र येणं गरजेचं आहे आणि या सगळ्यांना एकत्र आणण्याची ताकद ही sharad pawar साहेबांमध्ये आहे. त्यामुळे आता साहेबांची जादू जर चालली, कारण की तीच मविआची भक्कम बाजू आहे, तर मात्र pimpri चिंचवडमधलं राजकारण बदलू शकतं आणि सत्तेत वेगळंच काहीतरी स्वरूप चित्र पाहायला मिळू शकतं. पण तुम्ही मात्र पाहायला विसरू नका P C M C news. कशी वाटली माहिती? अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, P C M C न्यूजला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. पाहत रहा P C M C news.